विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. शिक्षण प्रसारक मंडळ वणी द्वारा संचालित लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी व शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वणी यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन शिक्षण उपलब्ध करून देण्याचे ठरविलेले आहे. या ऑनलाईन शिक्षण उपक्रमामध्ये वर्ग बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मी प्राध्यापक सुनील उद्धव गेडाम, लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी, विषय राज्यशास्त्र. तर मागील तासिकेला आपण राष्ट्रीय महिला आयोग, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग याची माहिती आपण पाहिली, परंतु राष्ट्रीय महिला आयोगाची माहिती ही परिपूर्ण झालेली नव्हती. तर त्या आयोगाच्या संदर्भात आणखी थोडीफार माहिती आपण पाहू. तर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना इसवी सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली आणि या सदर आयोगाची स्थापना का करण्यात आली, तर महिलांच्या तक्रारीचे निवारण करणे आणि महिलांप्रती सामाजिक आणि आर्थिक विकासाला चालना देणे यासाठी या राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. या राष्ट्रीय महिला आयोगाचा लोगो आहे, अशा पद्धतीचा लोगो आहे, हे महिलेचे चित्र आहे आणि या राष्ट्रीय महिला आयोगाला इंग्लिशमध्ये National Commission for Women in India असं म्हटलं जातं. आता राष्ट्रीय महिला आयोगाची रचना आपण पाहू. आता राष्ट्रीय महिला आयोगामध्ये वन प्लस फाईव्ह असं म्हटलं जाते, म्हणजे एक अधिक पाच. आता एक अधिक पाच म्हणजे एक अध्यक्ष आणि पाच सदस्य असे या राष्ट्रीय महिला आयोगाचे काय असतात, एकूण सभासद असतात. आता या पाच सभासदांपैकी म्हणजे सदस्यांपैकी कमीत कमी एक सदस्य हा एस सी कॅटेगरीचा असावा व कमीत कमी एक सदस्य हा एस टी जमातीचा असणे अनिवार्य आहे. म्हणजे या पाच सभासदांपैकी कमीत कमी एक सदस्य हा एस सी कॅटेगरीचा म्हणजे अनुसूचित जाती जमात जातीचा असावा व कमीत कमी एक सदस्य हा एस टी जमातीचा म्हणजे अनुसूचित जमातीचा असणे अनिवार्य आहे. आणि मग बाकीचे सभा सदस्य हे कायद्याचे जाणकार असणारे व्यक्ती, अशा व्यक्तींची नियुक्ती इथे राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे आयोगामध्ये करण्यात येते आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षाची व सदस्यांची नियुक्ती ही राष्ट्रपती करीत असतात. आता राष्ट्रीय महिला आयोगाचे मुख्यालय, ज्याला आपण इंग्लिशमध्ये हेडक्वार्टर म्हणतो, हे न्यू दिल्ली म्हणजे दिल्ली येथे आहे. त्यांची निवड ही राष्ट्रपतीकडून केली जाते आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या संपूर्ण सभासदांची जी मुदत आहे, जो कार कार्यकाल आहे, हा तीन वर्षाचा असतो.
आणि अध्यक्ष आणि सदस्य यांच्यासाठी पात्रता काय? म्हणजे एक अध्यक्ष आणि पाच सदस्य असतात. अध्यक्ष व सदस्यांसाठी पात्रता काय? तर पात्रता आहे नंबर एक, कायद्याचे जाणकार व अनुभवी व्यक्ती. एकतर हे सभासद जे इथे असतात किंवा ज्यांची नियुक्ती राष्ट्रपतीकडून केली जाते, हे सभासद कसे पाहिजे? कायद्याचे जाणकार पाहिजेत, अनुभवी पाहिजे. त्यानंतर नंबर दोन, प्रशासकीय सेवेतून निवृत्त अधिकारी ज्यांना कायद्याचा अनुभव आहे. म्हणजे प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेले अधिकारी परंतु ज्यांना कायद्यांचा अनुभव आहे असे व्यक्ती इथे सभासद म्हणून राष्ट्रपती काय करीत असतो? नियुक्ती करीत असतो. आणि नंबर तीन, सामाजिक क्षेत्रात कार्य करणारी व्यक्ती. असे व्यक्ती की जो समाजामध्ये समाजाच्या उन्नतीसाठी विकासासाठी नेहमी धडपड करीत असतो, कार्य करीत असतो, कार्य करीत असतो, अशा व्यक्तींची नियुक्ती इथे राष्ट्रीय महिला आयोगामध्ये करण्यात येते. आणि ही नियुक्ती कोण करीत असतो? राष्ट्रपती करीत असतो. आणि सध्या सध्याचे अध्यक्ष आणि सदस्य कोण आहेत या राष्ट्रीय महिला आयोगाचे ते आपण पाहू. आता सध्याचे म्हणजे वर्तमान सदस्य रेखा शर्मा, नंबर दोन सुषमा साहू साहू नंबर तीन अलोक रावत, नंबर चार सनबीर बेदी. एक सभासद इथे कमी आहे, हं चारच सभासद या राष्ट्रीय महिला आयोगामध्ये आहेत. आणि सध्या अध्यक्षसुद्धा रिक्त पद आहे, तर या सभासदांकडे अध्यक्षाचा कारभार दिलेला आहे. ते सदस्य आहेत रेखा शर्मा, हे सध्याचे वर्तमान सदस्य आणि अध्यक्षसुद्धा आहेत. अशा पद्धतीने राष्ट्रीय महिला आयोगाची काय आहे माहिती आहे. आता राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये करण्यात आली, तर का करण्यात आली असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर महिलांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी, महिलांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी, लैंगिक अत्याचार थांबविण्यासाठी, शोषण थांबविण्यासाठी या राष्ट्रीय महिला आयोगाची काय करण्यात आलेली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा आपण आयोग पाहू, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग. हा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचा लोगो आहे, म्हणजे National Commission for Backward Classes, म्हणजे National Commission for Backward Classes यालाच राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग असं म्हटलं जातं. आता राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग हा जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, सामाजिकदृष्ट्या कमकुवत आहे, अशा मागासवर्गीयांच्या कल्याणावर, मागासवर्गीयांचं हित साधण्यासाठी या आयोगाचं स्थापना केलेली दिसून येते. हा आयोग सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या कल्याणावर भर देत असतो.
म्हणजे जो समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या हा मागासवर्गीय आहे, अशा मागासवर्गीय समाजाच्या उन्नतीसाठी, त्यांच्या विकासासाठी हा आयोग काय करीत असतो, कार्य करीत असतो. याचाच अर्थ त्यांच्या कल्याणावर हा आयोग काय करीत असतो, भर देत असतो. आता या आयोगाची रचना आपण पाहूया. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये करण्यात आली. या राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे कार्यालय हे दिल्ली येथे आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगामध्ये एक अध्यक्ष व चार सदस्य असतात आणि राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचा कार्यकाल हा तीन वर्षाचा असतो. म्हणजे इतरही आयोगाप्रमाणे याही आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि चार सदस्य असतात आणि अध्यक्ष आणि सदस्यांचा कालावधी हा तीन वर्षाचा आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना ही एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये करण्यात आली. आता अध्यक्ष व सदस्य यांच्यासाठी पात्रता. अध्यक्ष सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश असले पाहिजे. अध्यक्ष हा सर्वोच्च व उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश असले पाहिजे, म्हणजे माजी न्यायाधीश असले पाहिजे. नंबर दोन, सदस्य. सदस्य हे सचिव असतील, सदस्य समाजशास्त्रज्ञ असतील, सदस्य इतर मागासवर्गीय घटकातील विशेष तज्ज्ञ असतील. जे चार सदस्याची नियुक्ती म्हटली जाते, हे चार सदस्य ज्यांना समाजाप्रती ज्ञान आहे, समाजशास्त्रज्ञ आहेत, अशा व्यक्तींची नियुक्ती इथं सदस्य म्हणून केली जाते. आणि जे मागासवर्गीय घटकातील विशेष तज्ज्ञ आहेत अशा व्यक्तींची नियुक्ती इथं सदस्य म्हणून केली जाते. आणि जे सेवेतून, प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेले आहेत, जे सचिव होते मंत्रालयामध्ये किंवा एखाद्या कार्यालयामध्ये, असे निवृत्त झालेले सचिव सुद्धा इथे सदस्य म्हणून कार्य करीत असतात. आता राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची रचना आपण पाहिली तर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे कार्य आपण पाहू. नंबर एक, ओबीसी घटकांच्या तक्रारी सोडविणे. ओबीसी घटकांच्या तक्रारी सोडविणे, एखाद्या जातीला ओबीसी घटकांमध्ये समावेश करण्याची शिफारस करणे, तसेच एखाद्या जातीला ओबीसी घटकांमधून काढून टाकण्याची शिफारस करणे. आता ओबीसी घटकांच्या ज्या काही तक्रारी असतील, ओबीसी म्हणजे काय, अदर बॅकवर्ड क्लासेस, त्याला इतर मागासवर्गीय असं म्हटलं जातं. आता इतर मागासवर्गीयांच्या तक्रारी सोडविणे म्हणजे या आयोगाचा नेमका उद्देशच हा आहे किंवा हा आयोग याच कारणासाठी स्थापन झालेला आहे की इतर मागासवर्गीयांच्या काय करणे, समस्या सोडविणे, त्यांचं कल्याण साधणे. याचाच अर्थ ओबीसी कोणाला म्हटलं जातं, ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेस, म्हणजे इतर मागासवर्गीय समाज.
म्हणजे इतर मागासवर्गीयांच्या तक्रारी सोडविणे, नंबर एक. त्यानंतर एखाद्या जातीला ओबीसी घटकांमध्ये समावेश करण्याची शिफारस करणे. जर एखादी जात असेल त्याला ओबीसी घटकांमध्ये समावेश करा अशी शिफारस हा आयोग सरकारकडे करीत असतो. तसेच एखाद्या जातीला ओबीसी घटकांमधून काढून टाकण्याची शिफारस, म्हणजे एखाद्या जातीला या ओबीसी घटकांमधून म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेसमधून काढून टाकण्याची शिफारस सुद्धा हा आयोग सरकारकडे करीत असतो. आता राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, आता एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये या आयोगाची स्थापना करण्यात आली. हे जरी बरोबर असलं तरी मागासवर्गीयांच्या हितासाठी, मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी, विकासासाठी याच्या आधी सुद्धा आयोग स्थापन करण्याचे प्रयत्न करण्यात आले आणि स्थापन करण्यात आले. जर इतिहास पाहिला तर पहिला मागासवर्गीय आयोग तर पहिला मागासवर्गीय आयोग इसवी सन एकोणीसशे त्रेपन्न मध्ये इसवी सन एकोणीसशे त्रेपन्न मध्ये काकासाहेब कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली पहिला मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आला. आता एकोणीसशे त्रेपन्न मध्ये काकासाहेब कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली पहिला मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आला. मूळ उद्देश हाच होता की इतर मागासवर्गीयांच्या समस्या सोडविणे, त्यांच्या सामाजिक व आर्थिक दर्जा दर्जात सुधारणा घडवून आणणे या उद्दिष्टासाठी पहिला मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आला. परंतु पहिला मागासवर्गीय आयोगाद्वारे ज्या काही शिफारसी किंवा तरतुदी सरकारकडे केल्या होत्या त्यावेळी त्या सरकारने त्या सफार शिफारसी मान्य केल्या नाही, पूर्ण केल्या नाही आणि म्हणूनच राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाच्या ज्या काही तरतुदी होत्या त्या लागू झालेल्या नाही. जोपर्यंत हा आयोग शिफारस करील करेल परंतु जोपर्यंत सरकारद्वारे त्या शिफा शिफारसीची अंमलबजावणी किंवा मान्यता देऊ शकत नाही तोपर्यंत त्या शिफारसीला काहीही अर्थ होणार नाही. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये दुसरा मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आला. अध्यक्ष होते बी पी मंडल. आता दुसरा मागासवर्गीय आयोग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये स्थापन करण्यात आला. बी पी मंडल म्हणजे बिंदेश्वरी प्रसाद मंडल यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आला आणि बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेला आयोग इतर मागासवर्गीय वर्गांचं सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सर्वे करण्यात आला आणि हा समाज खरोखर काय आहे, मागासवर्गीय आहे आणि या समाजाच्या समस्या सोडविण्यासाठी यांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये काही प्रमाणात आरक्षण देणं गरजेचं आहे आणि जर आरक्षण दिलं तर हा समाज सामाजिकदृष्ट्या व आर्थिकदृष्ट्या काय होईल, प्रबळ होईल, सबळ होईल. आणि म्हणूनच दुसरा मागासवर्गीय आयोगाने काही शिफारसी सरकारपुढे ठेवल्या आणि मग सरकारपुढे ठेवल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या नंतर तीन वर्षांनी एक्क्याऐंशीमध्ये ऐंशी एक्क्याऐंशीमध्ये त्यावेळच्या सरकारने या शिफारसी मान्य केला आणि ओबीसी वर्गांसाठी शिक्षण आणि नोकरींमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचं मान्य केलं आणि तेव्हापासून अदर बॅकवर्ड क्लासेसला सत्तावीस टक्के आरक्षण आजही मिळत आहे. तर हे संपूर्ण श्रेय कशाचं आहे? तर पहिला मागासवर्गीय आयोगाचे आहे, दुसऱ्या मागासवर्गीय आयोगाचे आहे आणि त्याच्यानंतर हे पहिले आणि दुसरा मागासवर्गीय आयोग मागे पडल्यानंतर या मागासवर्गीयांच्या कल्याणावर भर देण्यासाठी राष्ट्रीय मा मागासवर्गीय आयोगाची स्थापना केलेली दिसून येतं इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. त्यानंतरचा आयोग आहे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग. आता राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचा हा लोगो आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, नॅशनल कमिशन फॉर मायनॉरिटी म्हणजे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग. आता राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग हा कशासाठी स्थापन झालेला आहे? तर अल्पसंख्याकाचे संरक्षण करण्यासाठी संसद आणि राज्याच्या विधिमंडळाने पारित केलेले कायदे आणि संविधानाने दिलेल्या संरक्षणविषयक तरतुदीच्या कार्यांवर देखरेख करण्याचे काम हा आयोग करीत असतो. म्हणजे अल्पसंख्याक समाजासाठी संसदेने आणि विधिमंडळाने जे काही कायदे पारित केलेले आहेत त्यांच्या संरक्षणासाठी आणि त्या कायद्यांवर देखरेख ठेवण्यासाठी या आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. कोणत्या? तर राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचा आपण रचना पाहूया. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग रचना, एक अध्यक्ष आणि चार सदस्य. म्हणजे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि चार सदस्य असतात. त्यांचं मुख्यालय म्हणजे हेडक्वार्टर दिल्ली येथे आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची स्थापना इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. या संपूर्ण अध्यक्ष आणि सभासदांचा कार्यकाल हा तीन वर्षाचा असतो. आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे पहिले अध्यक्ष होते म्हणजे त्र्याण्णव मध्ये स्थापन झाल्यानंतर पहिले अध्यक्ष होते न्यायमूर्ती मोहम्मद सरदार अली खान, न्यायमूर्ती मोहम्मद सरदार अली खान. आणि सध्याचे जे अध्यक्ष आहेत या राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे श्री सय्यद गयोरुन हसन रिझवी हे काय आहेत? राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे काय आहेत? अध्यक्ष आहेत. अध्यक्षाचं नाव लक्षात चांगलं ठेवा, सय्यद गयोरुन हसन रिझवी हे काय आहेत? सध्याचे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत.
आता अल्पसंख्याक आयोग जर आपण विचार केला तर या अल्पसंख्याक याचा अर्थ काय? अल्पसंख्याक याचा अर्थ काय म्हणजे कोणत्या समाजाला आपण अल्-, अल्पसंख्याक समज समजत असतो? तर अल्पसंख्याक याचा अर्थ केंद्र सरकारने निश्चित केलेला आहे. केंद्र सरकारने अधिसूचित केलेला समाज, असा समाज ज्याला काय म्हटलं जातं? अल्पसंख्याक. उदाहरणामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारशी आणि जैन इत्यादी समाजाला अल्पसंख्याक समाज असं म्हटलं जातं. आता उद्देश काय? म्हणजे केंद्र सरकारने ठरवून दिल्यानुसार हे समाज काय आहेत? अल्पसंख्याक आहेत. तर या अल्पसंख्याकाच्या समाजाला भारतीय राज्यघटनेने जे काही संरक्षण दिलेले आहे ते संरक्षण मिळतं किंवा नाही मिळत, काही हक्क व अधिकार दिलेले आहेत ते हक्क व अधिकार मिळतात किंवा नाही या संदर्भाची चौकशी करण्यासाठी आणि या सरकारने केलेल्या कायद्यांचं संरक्षण करण्यासाठी सर्व हा राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचं काय करण्यात आलेली आहे? स्थापना करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे कार्य. आता राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगामध्ये कोणकोणता समाज असतो? राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाची स्थापना केव्हा झाली? राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगामध्ये किती सभासद, किती अध्यक्ष असतात, त्यांचं हेडक्वार्टर कुठे आहे याची माहिती आपण पाहिली. तर या आयोगाला म्हणजे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे कार्य काय ते सुद्धा पाहणे तितकेच उपयोगाचे ठरणार आहे. नंबर एक, केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अखत्याराखालील अल्पसंख्याकाच्या विकासाच्या प्रगतीचे मूल्यमापन करणे. म्हणजे जो अल्पसंख्याक समाज आहे त्यांच्या विकासाच्या प्रगतीचे काय करणे? मूल्यमापन करणे. या अल्पसंख्याक समाजाचा किती प्रमाणात विकास झालेला आहे, किती प्रमाणात उन्नती झालेली आहे, किती प्रमाणात त्यांचं कल्याण साधलेलं आहे, यांच्या प्रगतीचं मूल्यमापन करण्याची जबाबदारी ही राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग करीत असतं. म्हणजे या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने त्यांच्या अ खात्याव्यतिरिक्त या समाजाच्या विका विकासासाठी काय कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीचे काय करणे? मूल्यमापन करणे. नंबर दोन, संविधानामध्ये संसद आणि राज्य विधिमंडळ यांनी अधिनियमित केलेल्या कायद्यांमध्ये नमूद केलेल्या संरक्षण उपाययोजनेसंबंध संबंधात मार्गदर्शन करणे. संसद आणि राज्य विधिमंडळ, कारण संसद हे देशाचे कायदेमंडळ आहे तर विधिमंडळ हे राज्याचं कायदेमंडळ आहे. आता दोन्हीही संसद आणि राज विधिमंडळ हे दोन्ही संस्था अशा आहेत की एक देशामध्ये आणि एक राज्यांमध्ये काय करीत असतं, कायदे तयार करण्याचं काम करीत असतं. आता ही दोन्ही संस्था कायदे तयार करण्याचं काम करीत असतं. मग यांनी तयार केलेल्या कायद्यांमध्ये नमूद केलेल्या संरक्षण उपाययोजनेसंदर्भात काय करणे, मार्गदर्शन करणे. त्यानंतर नंबर तीन, अल्पसंख्याकाचे हितसंबंध जपण्यासाठी, या अल्पसंख्याक समाजाचे हितसंबंध जपण्यासाठी संरक्षण उपाययोजनांचे केंद्र सरकारद्वारे आणि राज्य सरकारद्वारे प्रणाली कार्यान्वित होण्यासाठी शिफारस करणे. म्हणजे अल्पसंख्याकाचे हितसंबंध जपण्यासाठी केंद्र सरकारद्वारे आणि राज्य सरकारद्वारे जी काही कार्यप्रणाली तयार झालेली आहे ती त्याची अंमलबजावणी करण्यासाठी काय करणे, शिफारसी करणे हे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे काय आहे, कार्य आहे. नंबर चार, अल्पसंख्याकाचे अधिकार व संरक्षण उपाययोजना हिरावून घेण्यासंबंधित तक्रारीमध्ये लक्ष घालणे. अल्पसंख्याक समाजाचे अधिकार आहेत, जे काही संरक्षण होतं, ज्या काही उपाययोजना होत्या त्या जर कोणी हिरावून घेतल्या असतील तर त्यामध्ये त्या तक्रारीमध्ये काय घालणे, लक्ष घालणे आणि अशी प्रकरणे समुचित प्राधिकरणाकडे घेऊन जाणे हे सुद्धा राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे काय आहे, कार्य आहे. नंबर पाच, अल्पसंख्याकाच्या बाबतीत कोणताही भेदभाव केल्याने उद्भवणाऱ्या समस्यांचा, अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत कोणताही भेदभाव केल्याने उद्भवणाऱ्या समस्यांचा अभ्यास करण्याची व्यवस्था करेल आणि त्या दूर करण्यासाठी उपाययोजनांची शिफारस करेल. म्हणजे अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत जो काही भेदभाव निर्माण झाला, ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी काय करायची व्यवस्था करणे हे सुद्धा अल्पसंख्याक आयोगाचे काम आहे. आणि ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्यावर उपाययोजना, त्या समस्या दूर करण्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील याची सुद्धा शिफारस हे सरकारकडे करीत असतात. नंबर सहा, अल्पसंख्याकाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अल्पसंख्याकाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासासंबंधात अभ्यास व संशोधन व विश्लेषण करणे इत्यादी कामे हाती घेणे.
म्हणजे अल्पसंख्याकाचा सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक दर वाढवण्यासाठी त्यांच्या अभ्यास पद्धती, संशोधन व विश्लेषण इत्यादी कामे हाती घेणे. नंबर सात, केंद्र शासनाने किंवा राज्य राज्य शासनाने केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने कोणत्याही अल्पसंख्याकाच्या संबंधात हाती घ्यावयाच्या उपाययोजना सुचविणे. म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासनाने अल्पसंख्याकाच्या सं अल्पसंख्याक समाजाच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना सुचविलेल्या आहेत त्याची माहिती तात्काळ घेणे. आणि नंबर आठ आहे, केंद्र सरकारकडून त्यांच्याकडे निर्देशित करण्यात येईल अशी कोणतीही बाब यावर कार्य करणे हे सुद्धा राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे काय आहे, कार्य आहे. म्हणजे केंद्र सरकारने जे काही गोष्टी निर्देश केलेल्या असतील त्या सर्व गोष्टींवर गांभीर्याने विचार करणे हे सुद्धा राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे काय आहे, कार्य आहे. तर आता झालेल्या तासिकेला आपण अल्पसंख्याक आयोग आणि महिला आयोग या संदर्भाची माहिती आपण पाहिली. आता अल्पसंख्याक आयोग आणि मागासवर्गीय आयोग त्या संदर्भात माहिती पाहिली. या तासिकेच्या संदर्भात काही विद्यार्थ्यांना अडचणी असल्यास विद्यार्थ्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे seven seven five six nine five nine five eight one. तोपर्यंत घरी राहा. दिलेला व्हिडिओ आहे, तासिका आहे, पहा, समजून घ्या आणि काही समस्या असतील तर संपर्क करा. धन्यवाद.